तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, जे काही आपले बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची योजना घेऊन आलो आहे. अशा व्यक्तींना आता गृहउपयोगी जे काही वस्तू असणार आहेत, भांडे असणार आहेत, ती अगदी मोफत इथे वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी बांधकाम कामगार योजनेअंतर्गत इथे आता संपूर्ण स्टीलची भांडी इथे मोफतमध्ये देण्यात येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे सुरू झालेले आहे. तर याबद्दलचा ऑफिशियल GR पण आलेलं आहे. तर या GRची A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं GR मध्ये काय म्हटलंय, कशा प्रकारे या व्यक्तींना ही स्टीलची भांडे भेटणार आहेत, काय पात्रता, याची संपूर्ण माहिती त्या GR मध्ये दिलेली आहे. चला तर GRची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण GR असणारे. आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तर यामध्ये कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यांच्यासाठी कल्याणकारी योजना राबविण्यात येतात. सद्यस्थितीत मंडळामार्फत अंत्यविधी सहाय्य योजना राबविण्यात येते. अंत्यविधी सहाय्य योजना ही जी काही राबविली जाते, या योजनेअंतर्गत वारसास 2000 रुपये दिले जाते. तसेच जी काही महिला गर्भवती असेल अशा गर्भवती महिलेला प्रसूतीच्या वेळेस 5000 रुपये इतकी मदत या योजनेअंतर्गत दिली जाते, ते पण प्रत्येक 2 अपत्याला. राज्यात साधारण अजमिनीत 10 लाख घरेलू कामगार कार्यरत असल्याचे दिसून येथे येत आहे. तथापि घरेलू कामगार कल्याणकारी मंडळावर जीवित नोंदणी असलेल्या घरेलू कामगारांची संख्या अत्यंत अल्प आहे. घरेलू कामगारांची नोंदणी वाढविण्यासाठी विकास आयुक्त व कामगार आयुक्त कार्यालयामार्फत वेळोवेळी प्रयत्न करण्यात येत आहे. तथापि सक्षम अशा योजना अभावी घरेलू कामगारांची नोंदणी अल्प प्रमाणात होत असल्याचे दिसून इथे येत आहे. अनुषंगाने अशाच संपूर्ण माहिती इथे या GR मध्ये दिलेली आहे. तर यासाठी अटी काय दिलेली आहे, तर घरेलू कामगार लाभार्थी 15/2/2024 रोजी पूर्वी प्रत्यक्ष सक्रिय जीवित नोंदणीकृत असल्याची खात्री येथे करून घ्यावी. सदर वाटप तातडीने होण्यापूर्वी विकास आयुक्त यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. सदर वाटप जलद गतीने होण्यासाठी व लाभांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्ताच्या जिल्हास्तरीय कार्यालयास प्रमुखामार्फत इथे या योजनेचे वाटप इथे करण्यात यावे. अशा प्रकारची संपूर्ण माहिती या GR मध्ये दिलेली आहे. GRची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण अपडेट होतो. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.